मनात जिद्द असेल आणि त्याला कठोर प्रयत्नांची जोड दिली तर काहीच अशक्य नाही, हे वर्धा जिल्ह्यातल्या सेलू इथं राहणाऱ्या संगीता पुसदकर यांनी आपल्या उदाहरणातून दाखवून दिलं आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेचा लाभ घेऊन उद्योग क्षेत्रात नवीन भरारी घेतली आहे. पाहूया उद्योजिका संगीता यांची यशोगाथा.
वर्धा जिल्ह्यातल्या सेलू इथं राहणाऱ्या संगीता पुसदकर यांनी 2018मध्ये घरगुती उद्योग सुरू केला. आपल्या घरीच मिक्सरमध्ये मिरची, हळद आणि जिरे मसाला तयार करून मागणीनुसार त्या ग्राहकांना पुरवायच्या. यातून त्यांचं कसंबसं अर्थार्जन व्हायचं. 2020मध्ये करोनाच्या काळात त्यांच्या पतींची नोकरी गेली आणि आलेल्या आर्थिक संकटातून पुढे जाण्यासाठी केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत भारतीय स्टेट बँकेतून त्यांनी 2,60,000 रुपयांचं कर्ज घेतलं. या कर्जातून त्यांनी packing machine, grinder machine, pouch packing machine घेऊन उद्योगाला नवीन गती दिली आहे.
कृषी प्रदर्शनीमध्ये माझा स्टॉल लावला. तिथे मला बाकी अधिकाऱ्यांकडनं माहिती मिळाली की अन्न सूक्ष्म प्रक्रिया योजनेअंतर्गत, या योजनेअंतर्गत मला 2,60,000 मिळाले. जेव्हा मार्केटमध्ये आम्ही माल विकायला जायचं सर, तेव्हा म्हणजे कस्टमर आमच्याकडनं माल घ्यायचे नाही, की कारण तुमचा नवीन ब्रँड आहे, मार्केटमध्ये येतो आहे. तरी आम्ही त्यांना सांगायचं आमचं नॉन केमिकल आहे, त्यामध्ये भेसळ कुठलीच नाही, शुद्ध आहे, त्यामुळे तुम्ही एकदा वापरल्यानंतर पुन्हा रिटर्न घ्याल. कारण जी वेळ माझ्यावर आलेली आहे ती इतर महिलांवर नाही आली पाहिजे आणि त्याच्या 100च्या 200 कशा करता येईल याची माझी धडपड चालू आहे. सावित्रीची लेक आहे, तिच्यासारखे वागायला शिका, इतरांसाठी जगायला शिका, इतरांसाठी जगायला शिका.
त्यांचा उद्योग श्वेत मसाले या नावानं प्रसिद्ध आहे. श्वेत मसाले या ब्रँडखाली त्या मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, काळा मसाला, गोडा मसाला इत्यादी मसाल्यांचं उत्पादन करून विक्री करतात. या उद्योगातून वर्षाला 22 लाखांची आर्थिक उलाढाल होत असल्याचं त्यांनी सांगितलं. सोबतच यामधून त्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या 10 लोकांना रोजगारही दिल्याबद्दल समाधानही व्यक्त करतात. त्यांच्या या कामात त्यांचे पती प्रवीण पुसदकर त्यांची साथ देतात. आज श्वेत मसाले हा ब्रँड वर्धा जिल्ह्यातल्या विविध मॉल्समध्ये, किराणा दुकानांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसंच ग्राहकांच्या मागणीनुसार तो घरपोचही आपली उत्पादनं पुरवत आहे.
संगीताला, माझी मिसेस, तिला, आम्हा सर्वांना स्वतःच्या पायावर उभं करायला गव्हर्नमेंटमुळेच आम्ही उभं जाऊ शकलो. आणि मी लोकांना हेच सांगू इच्छितो की आर्थिक पैशाचं बाऊ न करता गव्हर्नमेंट बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सहकार्य करते. त्यांच्या हिशोबाने जर आपण चाललो तर आपण स्वतःच्या पायावर चांगल्या तऱ्हे उभं होऊ शकतो आणि आपली ओळख निर्माण करू शकतो.
संगीता यांची जिद्द, अथक परिश्रम करण्याची तयारी आणि सकारात्मक दृष्टिकोन इतर अनेक होतकरू महिला उद्योजकांसाठी प्रेरणादायी ठरेल हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.
क्वालालंपूर इथं पार पडलेल्या आशियाई दुहेरी स्क्वॅश स्पर्धेत.